पवारांना सोडतो तो संपतोच, हे वसंतदादांचं सरकार पाडल्यानंतर सुद्धा शालिनीताईंनी आत्ता गेल्या दोन वर्षांपूर्वी स्टेटमेंट दिलं होतं. ज्यांनी वसंतदादांचं सरकार पाडलं त्या शरद पवारांविषयी एवढे गोडवे का, तर शालिनीताई त्यावरती बोलताना म्हटल्या होत्या की पवार एक असे व्यक्ती आहेत की त्यांच्या विरोधामध्ये जर कुणी गेलंच तर त्याला भविष्य नसतं. पण आता अजित पवार निवडून आलेत, अजित पवारांसोबत चाळीस एक आमदार आलेले आहेत आणि मग आता कुठलं भविष्य आणि आता कुठला भूतकाळ? पवार अजित पवारांसमोर संपलेच असं म्हणायला जागा उरली होती. पण त्याआधीच नुकतंच गेल्या तीन दिवसांपूर्वी देवेंद्र फडणवीसांचं एक स्टेटमेंट आलं. देवेंद्र फडणवीसांनी एका मुलाखतीत म्हटलं की शरद पवार एक अशी व्यक्ती आहे की ते हरले काय किंवा जिंकले काय, ते सत्तेत कायमस्वरूपी राहू किंवा न राहू, ते त्यांचं राजकारण सातत्यानं करतात, त्यांच्या कामामध्ये कन्सिस्टन्सी आहे आणि असे फक्त शरद पवारच आहे. त्याच्या आधी एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. शरद पवार आणि नरेंद्र मोदी एका बैठकीमध्ये बसलेले होते, सभा असेल, त्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी हे शरद पवारांना पाणी देण्यासाठी एका ग्लासमध्ये पाणी ओतत होते. लोक म्हटले पंतप्रधान नरेंद्र मोदी सुद्धा शरद पवारांसमोर झुकतात किंवा त्यांचा आदर करतात, पण मग त्याच पवारांना आत्ताच्या घडीला त्यांच्या पक्षाला गळती लागलेली असताना पवारांना कमबॅक का करता येत नाही असे प्रश्न तयार झाले होते. आणि त्यानंतर कालची भास्कर जाधव यांची मुलाखत, या मुलाखतीमध्ये भास्कर जाधवांनी जाहीर कबुली दिली की शरद पवारांना सोडणं ही माझ्या राजकीय आयुष्यातील सर्वात मोठी चूक होती. हे तेच शरद पवार होते ज्यांनी मला आमदार केलं, ज्यांनी मला मंत्री केलं, ज्यांनी मला प्रदेशाध्यक्ष केलं, ज्यांनी मला अध्यक्ष केलं, ज्यांनी मला राजकारणामध्ये जिवंत ठेवलं, ते शरद पवार होते. त्या शरद पवारांना सोडणं ही माझ्या राजकीय आयुष्यातील सर्वात मोठी चूक होती. आज उद्धव ठाकरेंवरती बोलताना एकनाथ शिंदे आणि त्यांच्यासोबत गेलेल्या आमदारांची जीभ घसरते. खालच्या पातळीवर जाऊन उद्धव ठाकरेंवरती त्यांच्याच पक्षात राहिलेले नेते काही टीका करतात, पण जेव्हा विषय शरद पवारांचा येतो त्यावेळी अजित पवारांनी थोडी डेअरिंग शरद पवारांच्या विरोधात केली होती आणि वयानुसार त्यांचा राजकीय अनुभव डावलून वयानुसार त्यांनी राजकारणातून निवृत्ती घेतली पाहिजे इथपर्यंतच स्टेटमेंट करण्याची डेअरिंग अजित पवारांनी शरद पवारांविरोधात केली. पण सांगा, अजित पवारांव्यतिरिक्त अजित पवार गटामध्ये असलेला एक आमदार, एक मंत्री, एक कार्यकर्ता, एक पदाधिकारी तरी शरद पवारांच्या विरोधात बोलू शकला का?
दिलीप वळसे पाटील निवडून आल्यानंतरही आणि बंड केल्यानंतरही शरद पवारांचे पाय धरण्यासाठी गेले, छगन भुजबळ पाय धरण्यासाठी गेले, प्रफुल्ल पटेल पाय धरण्यासाठी गेले, सुनील तटकरे पाय धरण्यासाठी गेले. सगळेजण एकच म्हणत राहिले की शरद पवारांना सोडणं ही आमची चूकच आहे. पण सत्तेचे समीकरण, ईडी, सीबीआय या लागलेल्या सगळ्या चौकशा आणि पुढची झंझट बघून सत्तेत जाणं योग्य राहील, पण पवारांना विश्वासात घेऊन. एकाही मंत्र्याची, आमदाराची थेटपणे, म्हणजे जे पवारांच्या मर्जीतील नेते आहेत त्यांना थेटपणे अजित पवारांसोबत जाण्याचा निर्णय परस्पर घेता आला नव्हता जोपर्यंत शरद पवारांच्या कानावर घालत नाही. आणि तसा निर्णय घेण्याची डेअरिंग शरद पवारांना विश्वासात न घेता शरद पवारांनी आपल्यावर केलेल्या उपकारांना विसरून थेटपणे सत्तेला चिकटण्याची चूक करणारा एकमेव नेता, एकमेव आमदार आणि आता झालेले माजी आमदार धनंजय मुंडे होते. आणि त्यामुळे याच धनंजय मुंडेंविरोधात बोलताना शरद पवारांनी म्हटलं होतं की हा व्यक्ती लायकी नसलेला माणूस आहे, कोणकोणत्या प्रकरणातून या माणसाला मी बाहेर काढलं नाही आणि अशांवर काय बोलायचं, असं सांगून धनंजय मुंडेंवरतीच फक्त शरद पवारांनी निवडणुका झाल्यानंतर सुद्धा स्ट्राईक ठेवला. धनंजय मुंडे निवडून आले होते, धनंजय मुंडेंना मंत्रिपद मिळालं होतं, धनंजय मुंडेंना असं वाटलं की शरद पवारांच्या मी वाकड्यात गेलो तरी सुद्धा सत्तेत मंत्री होऊन बसलोय आणि काय तुम्ही शरद पवार शरद पवार करता. आणि हे तेच शरद पवार होते ज्या शरद पवार गटामध्ये असताना धनंजय मुंडेंच्या भाषणात होतं की सगळ्यांचा नाद करायचा पण पवार साहेबांचा नाद करू नका. हे धनंजय मुंडे तेव्हा टेबल वाजवून वाजवून सांगायचे. ते धनंजय मुंडे विसरून गेले होते की आपला राजकीय बाप शरद पवारच आहेत. निवडून आल्यानंतर धनंजय मुंडेंमध्ये जो मीपणा जागला होता तिथे फक्त शरद पवार एकटेच ऍक्टिव्ह झाले होते की त्यांना काही जरी झालं तरी धनंजय मुंडेंची विकेट घ्यायचीच होती. संतोष देशमुख हत्या प्रकरण घडलं, पण एखाद्या भाजपच्या पदाधिकाऱ्याची, भाजपच्या नेत्याची किंवा भाजपच्या कार्यकर्त्याची आत्महत्या किंवा हत्या झाल्यानंतर शरद पवारांनी तिथे जावं. संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर त्यांच्या कुटुंबियांना सांत्वनपर भेट देणारे पहिले शरद पवारच होते विरोधी गटातून. त्या शरद पवारांनी तिथे भेट दिल्यानंतर जोपर्यंत धनंजय मुंडेंचा राजीनामा होत नाही तोपर्यंत ते मॅटर मिटवून दिलं नव्हतं. ही ताकद शरद पवारांची होती. मनोज जरांगेंचं आंदोलन सुरू झाल्यानंतर मनोज जरांगेंच्या आंदोलनाला अंतरवालीत भेट दिली आणि भेट दिल्यानंतर आजपर्यंत ते आंदोलन निवळण्यास सरकारला यश आलं नाही. हे तेच शरद पवार आहेत. हे तेच शरद पवार आहेत की ज्यांनी सुप्रिया सुळेंच्या भवितव्यासाठी एक मिनिटासाठी विचार केला होता की सत्तेत जाऊयात, पण भाजपसोबत नाही, अजित पवारांसोबत. तर तिथे सुप्रिया सुळेंनी बॅकलाईन पसंत केलं. म्हणजे थोडक्यात शरद पवारांना वयोमानानुसार काही राजकीय प्रयोग करायचे नसतील किंवा E D, C B I, income tax, निवडणूक आयोग विधानसभेचे अध्यक्ष, सुप्रीम कोर्ट सगळेच निर्णय जेव्हा विरोधात जायला लागले तेव्हा पवारांना माहिती आहे की आपली लढण्याची क्षमता आता एक लिमिटेड आहे. कारण आपलं पक्ष आणि चिन्ह काढून घेणं या आधीचा प्रयोग कधी घडलेला नाहीये, त्यामुळे त्याचा अनुभव शून्य आहे. त्या सुप्रीम कोर्ट तांत्रिकदृष्ट्या म्हणजे ना राष्ट्रवादी काँग्रेस स्थापना स्थापना दिवसापासून जी त्यांची स्थापनेदरम्यान जो काही करारनामा झालेला असेल, जे काही कागदपत्र ठरलेले असतील, अध्यक्ष, प्रदेशाध्यक्ष, प्रतोद, या सगळ्या गोष्टी सुप्रीम कोर्ट कुठल्या गृहीत धरत नाहीये की त्या कागदांमध्ये काही गडबड आहे किंवा काय आहे. ह्या सगळ्या गोष्टींमध्ये तांत्रिक अडचणी दाखवून जर सुप्रीम कोर्ट एखाद्या विषयावर निर्णय लावायला जर इतक्या वर्षांचा कालावधी लावतोय तर मग पवारांना एक कळतंय की मी आजही माझ्या वयाच्या पंच्याऐंशीव्या वर्षी उभ्या महाराष्ट्राचा पायाला भिंगरी लावून दौरा जरी केला तरी शेवटी अख्खी सिस्टीमच एकतर मॅनेज आहे किंवा मग विरोधात आहे. आणि मग अशा वेळी फक्त शरद पवार काही काळासाठी शांत बसलेत असं म्हणायला जागा मिळते. भास्कर जाधवांचं सोडा, पण इतरही जे सत्तेत असलेले नेते आहेत, मग देवेंद्र फडणवीस स्वतः असू द्यात, अमित शहा स्वतः असू द्यात, नरेंद्र मोदी स्वतः असू द्यात, एकनाथ शिंदे स्वतः असू द्यात किंवा अजित पवार स्वतः असू द्यात, सगळ्यांना एकतर माहिती आहे की शरद पवारांची खूप मोठी ताकद आहे. आणि या माणसासोबत अजित पवारांनी ज्या पद्धतीचं राजकारण केलंय किंवा राजकारणाचे वेगवेगळे रंग दाखवलेत ते पुढे जाऊन लॉंग टर्मसाठी रिझल्ट देतील. म्हणजे जसं शालिनीताई पाटील यांनी स्वतः म्हटलं होतं की पवारांच्या जो विरोधात जातो त्याला लॉंग राजकारणामध्ये भवितव्य नसतं, तेच भविष्यात अजित पवारांसोबत गेलेल्या आमदारांसोबत घडेल असं म्हणायला जागा उरते. आता पाहण्यासारखं हे असणार आहे की पुढच्या येत्या काही दिवसांमध्ये राजकारणाचे वेगवेगळे अँगल पवार कसे लॉन्च करतात. या मुद्द्याकडे तुम्ही कसं पाहता? शरद पवारांना कमबॅक करण्यासाठी काही जागा उरलेली आहे का? ते करू शकतात का? तशी काही वातावरण आहे का की पवारांनी पवारांचं राजकारणाला खरोखर उतरतीच कळा लागली की वेळ आणि काळ हा फक्त सोडायचा आहे? असे अनेक प्रश्न आहे. या प्रश्नांवरती तुम्ही जास्तीत जास्त व्यक्त व्हा, कमेंट करा. व्हिडिओ मुद्दा आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.